Vasai Virar शहरात मोबाईल टॉवरच्या बॅटऱ्या चोरी करणारी टोळी सक्रिय झाली आहे. अशा टोळीला पेल्हार पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. त्यांच्याकडून 6 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. वसई विरार शहरात घरफोडी, मोबाईल चोरी, वाहन चोरी, सोनसाखळी चोरीचे प्रकार घडत असताना आता शहरात नेटवर्किंगसाठी लावण्यात आलेल्या मोबाईल टॉवरच्या बॅटऱ्या चोरून नेण्याचे प्रकार समोर येऊ लागलेत. नुकताच Pelhar police ठाण्याच्या हद्दीतील अर्षद कंपाऊंड येथून इंडस कंपनीचे मोबाईल फोन टॉवरच्या 50,000 रुपये किमतीच्या 24 बॅटऱ्या अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्या होत्या. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन कांबळे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला तपास करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वाघचौरे, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे व त्यांच्या पथकाने याचा तपास सुरू केला होता. गुन्ह्यासाठी पिकअप बोलेरो वाहन वापरीत होते. याशिवाय हे आरोपी ARC कंपनीमध्ये नोकरी करत असल्याचे समजते. पोलिसांनी शोध घेऊन 3 जणांना अटक केली आहे. औरंगजेब सरवर अन्सारी वयवर्षे 19, परवेज गुलाम रसूल शहा वयवर्षे 24, रफिक अमीनसाब शेख वयवर्षे 38 असे अटक केलेल्या आरोपींची नावे असून त्यांच्याकडून 6,12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. ही कारवाई Pelhar police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन कांबळे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा शिवाजी पाटील, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वाघचौरे, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, फौजदार योगेश देशमुख, पोलीस हवालदार तानाजी चव्हाण, वाल्मिक पाटील, अभिजित नेवारे, रवी वानखेडे, अशोक परजणे, अनिल वाघमारे, वसीम शेख, अमोल मस्से आदींच्या पथकाने ही कारवाई केली. वसई विरार शहरातील गुन्हेगारीत वाढ झाली आहे. वसई विरार शहरात दररोज विविध प्रकारचे गुन्हे घडत असल्याचं समोर येत आहे. यात अंमली पदार्थांची तस्करी, अवैध दारूभट्टी, बनावट दारू विक्री, बनावट उत्पादने विक्री, चोरी, घरफोडी अशा विविध गुन्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर दिवसेंदिवस वाढणाऱ्या गुन्हेगारीमुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे.